आज आपण करणार आहे शेवग्याच्या शेंगांचं एकदम हेल्दी सूप. या सूपमध्ये घालायला मी थोड्याशा कोथिंबिरीच्या काड्या पण घेतलेल्या आहेत. या काड्यांमुळे सुपाला कोथिंबिरीचा खूप छान वास येतो. तर आता काय काय साहित्य लागतंय ते आपण बघूयात. इथे मी 3 शेवग्याच्या शेंगा चिरून घेतलेल्या आहेत, कोथिंबिरीच्या काड्या, एक कांदा चिरून घेतलेला आहे, 2 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण आवडत नसला तर घातला नाही तरी चालेल. अर्धी वाटी गाजराच्या फोडी घेतलेल्या आहेत, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, चवीपुरतं सैंधव मीठ, थोडीशी जिरेपूड आणि मिरेपूड घेतलेली आहे. आता आपण सूप कसं करायचं ते बघूयात. मी इथे डायरेक्ट कुकरमध्येच शेवग्याच्या शेंगा, कोथिंबिरीच्या काड्या, कांदा, लसूण, गाजर आणि टोमॅटो 3 शिट्ट्या करून शिजवून घेणार आहे. आपल्या शेवग्याच्या शेंगा एकदम छान शिजल्या गेल्या पाहिजेत. कुकरची वाफ पूर्ण गेल्यानंतर आपण कुकर उघडायचा आहे. आता सगळ्या भाज्या आणि शेवग्याच्या शेंगा खूप छान शिजलेल्या आहेत. हे बघा, शेवग्याच्या शेंगासुद्धा आतून एकदम छान शिजलेल्या आहेत. आता हे सर्व पूर्ण थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. आता हे सर्व वाटलेलं मिश्रण आपण चाळणीतून गाळून घ्यायचं आहे. भाज्या शिजल्यानंतरचं राहिलेलं पाणी आहे त्या पाण्याचा पण आपण इथे वापर करणार आहे. आता आपण हे सूप सगळं व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. सुरुवातीला चमच्यानी आणि नंतर हाताने आपण हे मिश्रण गाळून घेणार आहे, कारण ह्याच्यामध्ये भरपूर फायबर असल्यामुळे हे हाताने करायला जास्त सोपं जातं. अशा प्रकारे आपण हे सर्व सूप छान हाताने गाळून घेणार आहे. आता आपलं सूप गाळून तयार आहे. जर आपल्याला थोडंसं घट्ट वाटत असेल तर ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. साधारण अशी कन्सिस्टन्सी ठेवायची. आता या सुपामध्ये मी थोडीशी मिरेपूड, थोडीशी जिरे पावडर आणि चवीप्रमाणे सैंधव मीठ घालणार आहे. हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून एक उकळी आली की आपलं शेवग्याच्या शेंगांचं सूप तयार आहे. छान उकळी आलेली आहे. आता आपण हे सूप बाउलमध्ये काढून घेऊयात. शेवग्याच्या शेंगांचं हेल्दी आणि टेस्टी सूप तयार आहे. नक्की करून बघा. ताजे सकस घरचे अन्न खा आणि निरोगी रहा. धन्यवाद.